नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओचं थंबनेल तुम्ही वाचला असेल. आत्ता उरलेत फक्त शेवटचे दोन दिवस, त्यानंतर लागणार दहा हजार रुपये दंड. तर कशासाठी दोन दिवस उरलेत ते मी आज सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की H S R P G काही high security registration number plate आहे ती महाराष्ट्रामध्ये लावण्याची जी काही मोहीम चालू आहे तिची आता शेवटची मुदत आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, ज्या दिवसापासून एच एस आर पीची जी मोहीम चालू झाली त्या दिवसापासून आपण भरपूर सारे व्हिडिओ एच एस आर पी संबंधितले आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत आहोत. मित्रांनो, याआधी दोन वेळा जी काही मुदतवाढ होती ती देण्यात आली होती. तिसऱ्या वेळा मुदतवाढ दिली होती सरकारने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही आता दोन दिवसानंतर याची मुदत संपणार आहे आणि सोळा ऑगस्टपासून सरकार आता थेट वाहनांवरती कारवाई करणार आहे आणि एक हजार रुपयांपासून तर दहा हजार रुपयांपर्यंत दंड आता तुम्हाला बसू शकतो जर तुम्ही आपल्या वाहनाला H S R P number plate लावली नसेल तर. तर मित्रांनो, आता या दंडामधून कसं वाचायचं? तुम्ही जर का आतापर्यंत आपली H S R P booking केली नसेल किंवा एच एस आर पी वाहनाला नसेल तर आता पुढे काय करायचं त्याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, एच एस आर पी लावण्यासाठी म्हणजेच एच एस आर पीचं ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही शेवटची मुदत आहे. मित्रांनो, आता मी व्हिडिओ तयार करतोय, आज तारीख आहे तेरा तारीख आणि वाजलेत आता सहा. मित्रांनो, तर आतापर्यंत महाराष्ट्र सरकारकडून मुदतवाढी संदर्भातील कोणतीही अपडेट आलेली नाहीये. तर मित्रांनो, मला असं वाटतं की आता याच्यापुढे मुदतवाढ मिळणार नाहीये, कारण की याच्या आधीच तीन वेळा ही मुदतवाढ देऊन झाली. तर मित्रांनो, आता सोळा ऑगस्टपासून ज्या वाहनांना H S R P number plate नाहीये अशा वाहनांवरती आता दंड आकारण्यात येऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की आता जर का तुम्ही आज H S R P booking केली तर मग आम्हाला नंबर प्लेट लगेच मिळणार नाही, सोळा ऑगस्टपर्यंत फिटिंग होणार नाही, तर आम्हाला सुद्धा दंड बसेल का? तर मित्रांनो, याच्यामध्ये असं आहे, तर जर का तुम्ही आज H S R P booking केली किंवा उद्या चौदा तारखेला किंवा पंधरा ऑगस्टला जरी तुम्ही H S R P booking केली तरी तुम्हाला जो काही दंड लागणार आहे सोळा तारखेपासून तो तुम्हाला लागणार नाही आहे. कारण की मित्रांनो, एच एस आर पीची बुकिंग केल्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट येऊन जाईल, ती रिसिप्ट तुम्ही तुमच्याकडे ठेवायची. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला आर टी ओ अडवतील, जेव्हा तुम्हाला ट्रॅफिक हवालदार अडवतील तेव्हा तुम्हाला त्यांना रिसिप्ट दाखवायचे, त्यानंतर तुम्हाला तो दंड बसणार नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर आपली H S R P booking करून घ्या. आता एच एस आर पी कशी बुकिंग करायची या संबंधितली सविस्तर माहिती देतो.
तर मित्रांनो, H S R P booking करण्यासाठी जो काही एच एस आर पी बुकिंगचा व्हिडिओ आहे तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती याआधीच टाकून दिला आहे. मित्रांनो, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल किंवा तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती गेल्यानंतर तिथे जाऊन तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा. प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला H S R P video असं स्पेशल फोल्डर दिसून जाईल. त्या फोल्डरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एच एस आर पी संबंधितले सर्व प्रकारचे व्हिडिओ तिथे मिळून जातील. तर मित्रांनो, ते व्हिडिओ बघून तुम्ही अगदी दोन मिनिटात आपल्या मोबाईलवरून H S R P number plate booking करू शकता आणि सोळा ऑगस्टपासून होणारी जी काही दंड आहे, जी काही कारवाई आहे ती तुम्ही टाळू शकता. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ सर्वांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांनी आपली एच एस आर पी लवकरात लवकर बुकिंग करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.